हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ पाहताय हे मला माहिती आहे. तर तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, पण शरीराची हालचाल सुद्धा करावी लागेल, स्वतःच्या खाण्यापिण्याकडे लक्ष सुद्धा द्यावं लागेल. कितीही जास्त वेट असू दे ते तुमचं नक्की कमी होणार आहे. दररोजचं जे काही तुमचं रेग्युलरचं जेवण आहे ते फक्त पोषणमध्ये घ्या, टायमिंगमध्ये जेवा, जास्त ऑइली पदार्थ खाऊ नका, साखर, मैदा, जास्त मिठाचा सुद्धा वापर करायचा नाहीये आणि जास्त तुम्हाला बाहेरचे ऑइली पदार्थ अजिबात खायचे नाहीयेत. आणि सगळ्यात जास्त म्हणजे 3 लिटर एवढं तरी तुम्हाला दिवसभरात पाणी प्यायचं आहे. आणि संध्याकाळचं हे जेवण शक्य असेल ना तर 7च्या अगोदर करण्याचा प्रयत्न करा. 7च्या नंतर करत असाल तर जेवणामध्ये खूप लाईटली जेवण घ्या, जास्त हेवी जेवण घेऊ नका. थोडंसं जेवल्यानंतर थोडा थोडा वेळ तुम्ही 5 मिनिटं वॉक सुद्धा करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या ना तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फक्त एका महिन्यातच रिझल्ट दिसणार आहे. पूर्ण शरीर हलकं हलकं वाटणार आहे आणि त्यासोबत थोडा वेळ शरीराची हालचाल करा, यामुळे तुम्ही स्वतःला फिट ठेवू शकता आणि हेल्दी राहू शकता. त्यामुळे तुम्हाला कोणतेही आजार होणार नाहीत, कंटाळा येणार नाही, दिवसभर फ्रेश वाटेल. तर चला पाहूया, आज आपण एकदम सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. ह्या सगळ्या एक्सरसाइज करून ना तुम्ही तुमच्या पूर्ण शरीरावरील चरबी ही आरामात कमी करणार आहात. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे दोन्ही पायांमध्ये तुम्हाला गॅप ठेवायचा आहे, दोन्ही हात तुम्हाला इथे असे पाठीमागे ठेवायचे आहेत, असे उलटे करून, आणि फक्त साईडला बेंड व्हायचंय. 1 2, तुमच्या हाताने तुमच्या इथे खाली तुमच्या पायाला टच करा, जेवढं होतंय तेवढं. 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. असे तुम्हाला याचे 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम इझी आहे एक्सरसाइज ही, आरामशीर करू शकता, काहीही तुम्हाला जास्त उड्या जंप मारायचे नाहीये. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज व्हिडिओ पाहता पाहता सुद्धा एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता. हात इथे सरळ ठेवले. ही एक्सरसाइज ना खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. तुमचा बेली फॅट ह्याच्याने नक्की कमी होणार आहे. आपण तर मग चला स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. He exercise ना फ्रेंड्स खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. यामुळे ना पूर्ण शरीरावरचा फॅट कमी होतो, पूर्ण शरीराची हालचाल होते. ह्याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत आणि 8 दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट बघा. नक्की तुम्हाला जे तुमचं पोट टाईट झालेलं आहे ना ते हळूहळू लूज होणार आहे आणि त्यावरील चरबी सुद्धा कमी होणार आहे. तुमच्या मांड्या, हिप्स, पाठीवरचा जो काही फॅट असतो इकडून खाली लटकत असतो, दिसतो आपल्याला आपले कुठलाही ड्रेस टी शर्ट घातल्यावरती, तो सुद्धा कमी होणार आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. नंतर आपल्याला इथे काय करायचंय, आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं गॅप ठेवायचा आहे आणि आपल्याला आपला उजवा हात स्ट्रेच करायचा आहे. त्यावेळेला आपला डावा पाय पाठीमागे, 1, परत आपला डावा पाय पुढे येणार आहे. त्यानंतर डावा हात वरती, उजवा पाय पाठीमागे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Friends, नक्की करा, एकदम इझी आहे. याचे सुद्धा 3 सेट मारा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं गॅप ठेवायचा आहे. डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे आणि उजव्या हाताचा आपल्याला बोटाशी क्लोज करायचे आहेत. हात वरती सरळ ठेवायचा आहे आणि फक्त आपल्याला पाय आपला उजवा वरती उचलायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Friends, exercise करताना तुम्ही 2 तास तुमचं पोट खाली असणार आहे. तुम्ही खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला 2 तास झालेल्या असायला पाहिजेत. पोट खाली असतानाच एक्सरसाइज करा. हात वरती ठेवला, उजवा हात कमरेवरती, स्टार्ट. 1 2 3, तुम्ही स्लो केलं तरीही चालेल. 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स, ह्या एक्सरसाइजना तुम्ही फक्त 2 किंवा 4 दिवस करून बघा, कंटिन्यू करा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये नक्की फरक दिसणार आहे. पूर्ण बॉडी हलकी हलकी वाटणार आहे. मी तुम्हाला फक्त इथे ह्या सगळ्या एक्सरसाइजचे एक एकच सेट मारून दाखवले, तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता मला किती घाम आलेला आहे. त्यामुळे नक्की ह्या एक्सरसाइज करा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर काय करायचंय, ही खूप छान एक्सरसाइज आहे. तुमचं कितीही वजन असलं ना, आरामशीर तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. दोन्ही पायांमध्ये थोडासाच गॅप ठेवायचा आहे आणि आपला उजवा पाय आपल्याला साईडला घेऊन जायचा आहे. हात वरती 1, पुन्हा डावा पाय 2 3, हात पूर्ण स्ट्रेच करायचे वरती, 4.
6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. खूप छान आहे एक्सरसाइज. एक्सरसाइजची सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत आणि त्यानंतर फ्रेंड्स रिझल्ट हा स्वतःच तुम्हाला बघायचा आहे. ह्या सगळ्या एक्सरसाइज करून तर बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमचं किती किलो वजन तुम्ही कमी केलं आणि तुम्हाला किती किलो कमी करायचं आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.